श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, काही क्षण शांत बसा. तुमच्या डोळ्यांसमोर कल्पना करा, तुळशीमातेसमोर दीप लावलेला आहे आणि त्या तेजोमय दिव्य प्रकाशात साक्षात भगवान विष्णू उभे आहेत. हातात शंख, चक्र, गदा, पद्म, मुखावर अतिशय शांत स्मित आणि त्या दिव्य क्षणी पृथ्वीवर येतो तुळशी विवाहाचा शुभ सोहळा. हा काळ साधा नाही. हा काळ आहे भगवान विष्णू स्वतः आपल्या भक्तांवर प्रसन्न होण्याचा. 2 नोव्हेंबरपासून सुरू होणारा हा तुळशी विवाहाचा काळ म्हणजे भक्ती, श्रद्धा आणि चमत्काराचा संगम आहे. जे या काळात विष्णूचं नामस्मरण करतात, तुळशीला प्रणाम करतात, त्यांच्या जीवनात जणू अंधारातून प्रकाशाचा मार्ग खुला होतो. असं म्हणतात, जेव्हा विष्णू प्रसन्न होतात तेव्हा भाग्यही तुमच्याकडे धावत येतं. आणि यावेळी भगवान विष्णू 3 राशींवर विशेष कृपावर्षाव करणार आहेत. त्या राशींच्या लोकांच्या आयुष्यात येणार आहे नवभाग्य, नवसुख आणि श्रीलक्ष्मीचा आशीर्वाद. पण या व्हिडिओमध्ये आपण फक्त राशी पाहणार नाही, आपण पाहणार आहोत ती विष्णूंच्या कृपेची अनुभूती कशी बदलणार आहे तुमची दिशा, तुमचं भविष्य आणि तुमचं नशीब. म्हणून शेवटपर्यंत हा व्हिडिओ अवश्य पहा, कारण शेवटी आपण एकत्र मिळून भगवान विष्णूंचा दिव्य मंत्र जपू, जो तुमचं भाग्य जागवेल आणि आयुष्यात नवे दरवाजे उघडेल. तर चला भक्तिमय प्रवास सुरू करूया आणि खाली कमेंटमध्ये प्रेमाने लिहा जय श्री विष्णू, जय तुळशी माता, जेणेकरून हा शुभ संदेश प्रत्येक भक्तापर्यंत पोहोचेल. हरिओम. धनुराशी, भगवान विष्णूंचा थेट आशीर्वाद. मित्रांनो, आता आपण बोलणार आहोत त्या राशीबद्दल ज्यावर या तुळशी विवाहाच्या काळात भगवान विष्णू स्वतः प्रसन्न होणार आहेत. होय, ती म्हणजे धनुराशी. धनुराशीचा स्वामीग्रह आहे गुरु बृहस्पती आणि आपणास माहीतच आहे की गुरु म्हणजे ज्ञान, श्रद्धा आणि धर्माचा अधिपती. गुरुचं दुसरं रूप म्हणजेच भगवान विष्णूंचं तेजस्वी रूप. म्हणूनच जेव्हा विष्णू प्रसन्न होतात तेव्हा धनुराशीचे लोक थेट त्यांच्या कृपेचा अनुभव घेतात. ग्रहस्थितीचे गूढ आणि दिव्य संयोग. 2 नोव्हेंबर 2025 रोजी तुळशी विवाहाच्या दिवशी गुरु बृहस्पती धनुराशीच्या भाग्यभावात बलवान स्थितीत आहेत, तर सूर्य आणि बुध धर्मभावात शुभ योग निर्माण करत आहेत. चंद्र उन्नत स्थितीत असल्याने मन आणि आत्मविश्वास दोन्ही वाढणार आहेत. हा काळ तुमच्यासाठी दैवी हस्तक्षेपाचा काळ आहे. जणू स्वतः विष्णू तुमच्या आयुष्यातील अडथळे दूर करून नवीन दिशा दाखवणार आहेत. ज्यांना बराच काळ प्रयत्न करूनही यश मिळत नव्हतं, ज्यांचं नशीब थांबल्यासारखं वाटत होतं, त्यांच्यासाठी आता नव्या सुरुवातीचा आणि चमत्काराचा काळ सुरू होणार आहे. विष्णूंची कृपा कशी प्रकट होणार? भगवान विष्णू आणि तुळशीमाता यांच्या विवाहामुळे संपत्ती, स्थैर्य आणि वैवाहिक सुखाचे योग प्रबळ होतील. धनु राशीच्या लोकांना या काळात अचानक आर्थिक लाभ, नवी नोकरी किंवा दीर्घकाळ थांबलेली प्रगती मिळू शकते. धर्म, दान, अध्यात्म आणि पूजा यामध्ये मन रमणार आहे. तुमचं बोलणं प्रभावी होईल, समाजात मान सन्मान वाढेल. जे विद्यार्थी किंवा आध्यात्मिक साधक आहेत त्यांच्यासाठी हा काळ सुवर्णसंधी घेऊन येईल. भगवान विष्णूंची कृपा तुमच्या विचारांमध्ये स्थैर्य आणि कृतीत यश देईल. अडथळे दूर होतील आणि तुम्हाला स्वतःची खरी शक्ती जाणवेल. काय पाळावं, काय टाळावं? या काळात तुम्ही असत्य, लोभ आणि वादविवादापासून दूर राहा. विष्णूंच्या कृपेचा प्रभाव टिकवायचा असेल तर अहंकार पूर्णपणे सोडा. दुसऱ्यांबद्दल वाईट बोलू नका, कारण हा काळ सदाचार आणि धर्माचं पालन करणाऱ्यांना अधिक फलदायी आहे.
उपाय आणि पूजनविधी. 1-2 नोव्हेंबरच्या सकाळी स्नानानंतर पिवळा किंवा केशरी वस्त्र धारण करा. 2. तुळशीसमोर दीप लावून विष्णूंचं नाव घेत 11 वेळा म्हणा, ओम नमो भगवते वासुदेवाय. 3. भगवान विष्णूला पिवळी फुले, पिवळा नैवेद्य, केसरी तूप, साखर अर्पण करा. 4. संध्याकाळी तुळशी विवाहात सहभागी व्हा. शक्य असल्यास तुळशीच्या मुळाशी पाण्याचं शुद्ध अर्पण करा. 5. आठवड्यातून एकदा गुरुवारी उपवास करा आणि श्रीविष्णूला हरिवर्ण फळं अर्पण करा. मंत्र आणि ध्यान. दररोज सकाळी किंवा संध्याकाळी खालील मंत्र 108 वेळा जपा. ओम विष्णवे नमः किंवा ओम नारायणाय नमः. हा मंत्र तुमचं मन शांत ठेवेल, नकारात्मकता दूर करेल आणि तुमच्या जीवनात विष्णूंची कृपा सतत वाहत राहील. फल आणि भविष्य. धनुराशीच्या लोकांसाठी हा काळ म्हणजे नशिबाच्या दारांची किल्ली. अचानक प्रगती, आर्थिक लाभ, समाजात मानमरातब आणि घरात श्रीलक्ष्मीचा प्रवेश होईल. अडलेली कामं पूर्ण होतील आणि जीवनात आनंदाची लाट येईल. भगवान विष्णूंची कृपा तुम्हाला सांगते, भिवू नकोस माझ्या भक्त, तुझं नशीब माझ्या हातात आहे. जेव्हा श्रद्धा असते तेव्हा संकटही नमतात. म्हणून धनु राशीच्या जातकांनो, 2 नोव्हेंबरपासून सुरू होणाऱ्या या शुभ काळात भगवान विष्णूची भक्ती करा, तुळशीमातेला प्रणाम करा आणि विश्वास ठेवा, जेव्हा हरी प्रसन्न होतात तेव्हा नशीबही नमतं. जय श्री विष्णू, जय तुळशीमाता. दुहेरी अवतरण चिन्ह. वृषभ राशी, श्रीलक्ष्मीच्या कृपेने धनवर्षावाचा काळ. मित्रांनो, आता ज्यांच्याबद्दल सांगणार आहे त्या राशीवर भगवान विष्णू आणि श्री लक्ष्मी माता दोघांची संयुक्त कृपा वर्षणार आहे. होय, ही आहे वृषभ राशी. तुळशी विवाह हा काळ केवळ श्रद्धेचा नाही, तर दैवी ऊर्जेच्या प्रवाहाचा काळ आहे आणि वृषभ राशीच्या लोकांसाठी हा काळ म्हणजे जणू नशिबाचा दरवाजा स्वतः श्रीविष्णूंनी उघडलेला. ग्रहस्थिती आणि दिव्य संयोग. 2 नोव्हेंबर 2025 रोजी तुळशी विवाहाच्या दिवशी चंद्र तुमच्या राशीत उन्नत स्थितीत आहे. ही अतिशय शुभ योगस्थिती आहे, कारण चंद्र म्हणजे मन, भावना, घर आणि स्थैर्य यांचे प्रतीक. सूर्य आणि बुध तुमच्या सप्तम भावात म्हणजेच संबंध, विवाह आणि भागीदारीच्या भावात शुभ परिणाम देत आहेत. यामुळे वृषभ राशीच्या लोकांसाठी वैवाहिक सौख्य, आर्थिक प्रगती आणि मानसिक शांती एकत्र येणार आहेत. तुमच्या घरात आनंद, उत्सव आणि श्रीलक्ष्मीचा वास वाढेल. ज्यांनी आर्थिक संघर्ष अनुभवला आहे त्यांच्यासाठी हा काळ नव्या उत्पन्नाचे दरवाजे उघडणारा ठरणार आहे. भगवान विष्णूंची कृपा तुमच्यावर थेट लक्ष्मी प्राप्तीच्या स्वरूपात उतरते आहे. म्हणजे जिथे प्रयत्न कराल तिथे यश, जिथे श्रम कराल तिथे फळ. कशा प्रकारे होईल विष्णूंची कृपा? वृषभ राशी पृथ्वी तत्वाची असल्याने स्थैर्य आणि समृद्धी तुमच्या स्वभावात आहे आणि तुळशी विवाहात विष्णूंचं विवाहरूप दर्शन हे स्थैर्य, धनसंपत्ती आणि कौटुंबिक समाधानाचं प्रतीक आहे. विष्णूंच्या कृपेने तुमच्या घरात सुवर्ण खरेदीचा योग, संपत्ती वाढ, नवीन घर किंवा वाहन खरेदीचा संकेत मिळतो आहे. ज्यांचे पैसे अडकले आहेत ते परत मिळतील. व्यवसायात भागीदारीतून फायदा होईल आणि जे नवीन काम सुरू करू इच्छितात त्यांच्यासाठी हा काळ अत्यंत शुभ आहे.
तुमचं वाणीचं आकर्षण वाढेल आणि समाजात तुमचं स्थान उंचावेल. महिलांसाठी हा काळ विशेष लाभदायक आहे. श्रीलक्ष्मीची कृपा त्यांच्यावर अधिक स्पष्टपणे प्रकट होईल. काय पाळावं आणि काय टाळावं? हा काळ तुम्हाला शांततेचा आणि संयमाचा संदेश देतो. राग, मत्सर किंवा अतिबोलणे टाळा. विष्णूंच्या कृपेचा अनुभव घ्यायचा असेल तर प्रत्येक गोष्ट प्रेमाने आणि संयमाने करा. दुसऱ्यांना मदत करा, कारण विष्णूच्या कृपेचं सर्वात मोठं लक्षण म्हणजे दया आणि दानभाव. जर शक्य असेल तर गरजूंना अन्नदान करा. ही कृती तुमचं नशीब अधिक तेजस्वी करेल. पूजन आणि उपाय. 1-2 नोव्हेंबरच्या सकाळी पांढरे किंवा पिवळे वस्त्र परिधान करा. 2 घरात किंवा मंदिरात तुळशी विवाहाचं दर्शन घ्या. 3 विष्णू आणि तुळशीमातेला दूध, साखर आणि तुपाचा नैवेद्य द्या. 4 संध्याकाळी 5 दिवे लावा आणि ओम लक्ष्मी नारायणाय नमः हा मंत्र 108 वेळा जपा. 5 गुरुवार किंवा शुक्रवारच्या दिवशी शक्य असल्यास विष्णू सहस्त्रनामाचा एक अध्याय वाचा. ही पूजा तुम्हाला मानसिक शांतता, आर्थिक वृद्धी आणि कौटुंबिक सौख्य देईल.
मंत्र दररोज सकाळी स्नानानंतर शांत मनाने म्हणा, ओम नमो भगवते वासुदेवाय किंवा ओम लक्ष्मी नारायणाय नमः.
हा मंत्र श्री विष्णू आणि श्री लक्ष्मी दोघांना प्रसन्न करतो. जो भक्त श्रद्धेने जप करतो त्याच्या जीवनात दरिद्रता टिकत नाही. फल आणि भविष्य. वृषभ राशीच्या लोकांसाठी हा काळ म्हणजे समृद्धीचा प्रारंभ. नवीन उत्पन्नाचे मार्ग, घरातील सौख्य, आरोग्यात सुधारणा आणि नात्यांमध्ये प्रेम वाढेल. ज्यांच्या आयुष्यात काळोख होता त्यांच्यासाठी आता दिव्य प्रकाश येईल. विष्णू आणि तुळशीमातेच्या कृपेने प्रत्येक अडथळा दूर होईल आणि तुमच्या आयुष्यात नवं सुख, नवं वैभव फुलणार आहे. वृषभ राशीच्या जातकांनो, भगवान विष्णूंची कृपा मिळवायची असेल तर या तुळशी विवाहाच्या दिवशी श्रद्धेचा दीप लावा आणि प्रार्थना करा, हे लक्ष्मीनारायण, माझ्या घरातही तुमचं वास असू दे. जेव्हा हरी आणि तुळशी प्रसन्न होतात तेव्हा घरभर सोन्याचा प्रकाश पसरतो. जय श्री विष्णू, जय तुळशी माता. दुहेरी अवतरण चिन्ह. मकर राशी. विष्णूंच्या आशीर्वादाने नवे जीवनद्वार उघडणार. मित्रांनो, आता आपण ज्या राशीबद्दल बोलणार आहोत ती राशी आहे कर्मशील, संयमी आणि जबाबदारीने जीवन जगणारी मकर राशी. आणि यावेळी भगवान विष्णूंची कृपा या राशीवर जणू अमर्याद पावसासारखी बरसणार आहे. कारण या तुळशी विवाहाच्या शुभ काळात मकर राशीच्या जातकांच्या कर्माचा लेख बदलण्याची वेळ स्वतः विष्णूंनी ठरवली आहे. ग्रहस्थितीचे गूढ आणि संयोग. 2 नोव्हेंबर 2025 रोजी तुळशी विवाहाच्या दिवशी शनी, जो तुमच्या राशीचा स्वामी आहे, तो मीन राशीत शुभ दृष्टी देत आहे, तर गुरु बृहस्पती तुमच्या लाभभावावर आपली दृष्टी टाकत आहेत.
ही दोन ग्रहांची शक्ती एकत्र येऊन तयार करते एक अद्भुत योग, कर्मफल मोचन योग.
याचा अर्थ काय? ज्यांनी इतके दिवस संयमाने संघर्ष केला, ज्यांच्या आयुष्यात काम आहे पण फळ नाही, त्यांच्यासाठी आता भगवान विष्णू स्वतः नवा दरवाजा उघडणार आहेत. शनी तुमचं कर्म मजबूत करतो आणि विष्णू त्याच कर्माला फलदायी आणि शुभ परिणाम देतात. हा काळ तुमच्यासाठी म्हणजेच परिश्रमाचे सोनं होण्याचा काळ. विष्णूंची कृपा कशी होईल? भगवान विष्णू तुमच्यावर प्रसन्न होत आहेत, कारण मकर राशी ही धर्म आणि कर्तव्याला सर्वोच्च मानणारी राशी आहे. तुम्ही प्रामाणिकपणे जे कार्य करता त्यात आता विष्णूंचा आशीर्वाद सामील होणार आहे.
ज्यांना व्यवसायात थांबलेले करार आहेत ते पूर्ण होतील. नोकरीत प्रमोशन, पगारवाढ किंवा नव्या जबाबदाऱ्या मिळतील. सरकारी कामे, कागदपत्रे किंवा कायदेशीर प्रकरणे ज्यात अडथळे आले होते त्यांना आता अनुकूल दिशा मिळेल. घरात धार्मिक वातावरण वाढेल, वडीलधाऱ्यांचा आशीर्वाद मिळेल आणि कौटुंबिक स्थैर्य वाढेल. अनेक मकर राशीच्या लोकांना विवाहयोग किंवा संतानप्राप्तीचा संकेत मिळतो आहे. विष्णूंच्या कृपेने तुमचं मन शांत होईल आणि निर्णयशक्ती स्पष्ट होईल. आर्थिकदृष्ट्या हळूहळू पण मजबूत पाया निर्माण होईल. काय पाळावं आणि काय टाळावं? या काळात तुम्ही एक गोष्ट नक्की लक्षात ठेवा, अधीरता टाळा. विष्णूंच्या कृपेचा परिणाम हळूहळू पण स्थिर स्वरूपात येतो. कधी वाटेल की काहीच होत नाही, पण प्रत्यक्षात नशिबाचं बीज आतून फुलत असतं. भांडणं, टीका आणि नकारात्मकता टाळा. शक्य असल्यास रोज सकाळी एक वेळ श्री विष्णू सहस्त्रनाम ऐका. यामुळे मन स्थिर राहील आणि विचारांमध्ये सात्विकता येईल. पूजा आणि उपाय. 1-2 नोव्हेंबरच्या सकाळी स्नान करून पांढरा किंवा पिवळा पोशाख परिधान करा. 2 तुळशीसमोर उभं राहून भगवान विष्णूचं स्मरण करा आणि म्हणा ओम नमो नारायणाय 11 वेळा. 3 विष्णूला पिवळं फूल, गूळ आणि तुपाचा नैवेद्य अर्पण करा. 4 संध्याकाळी तुळशी विवाहात दिवा लावा आणि ओम विष्णवे नमः या मंत्राचा 108 वेळा जप करा. 5 गुरुवारच्या दिवशी गरिबांना अन्नदान करा किंवा देवळात तूप दिवा द्या. मंत्र दररोज सकाळी सूर्य उगवण्यापूर्वी शांत मनाने म्हणा ओम नमो भगवते वासुदेवाय. हा मंत्र मकर राशीच्या लोकांसाठी विशेष शुभ आहे, कारण तो कर्माला दिशा देतो आणि विष्णूंचं संरक्षण प्रदान करतो. फल आणि भविष्य. मकर राशीच्या लोकांसाठी हा काळ म्हणजे अंधारातून प्रकाशाकडे जाण्याचा मार्ग. अडलेली कामं गती घेतील, आर्थिक स्थैर्य मिळेल, नात्यांमध्ये गोडवा आणि घरात समाधान येईल. विष्णूंच्या कृपेने तुमच्या जीवनात ज्या गोष्टी थांबल्या होत्या त्या आता स्वतः चालायला लागतील. तुमच्या कष्टांचं सोनं होईल आणि देव उशीर करतो पण अंधार कधी ठेवत नाही, हे वाक्य तुम्हाला अनुभूतीतून समजेल. प्रिय मकर राशीचे जातकानो, या तुळशी विवाहाच्या शुभ काळात फक्त एकच गोष्ट करा, श्रद्धेने भगवान विष्णूचं नाव घ्या आणि तुळशीसमोर दिवा लावा. कारण जेव्हा तुम्ही श्रद्धेने हरीचं स्मरण करता तेव्हा तुमचं नशीबही हरीच्या पावलांखाली नमतं. जय श्री विष्णू, जय तुळशी माता. जर तुम्हालाही वाटत असेल की या तुळशी विवाहाच्या पवित्र काळात भगवान विष्णू तुमच्या आयुष्यात काहीतरी सुंदर घडवणार आहेत, तर आजच श्रद्धेने जय श्री विष्णू, जय तुळशी माता असं कमेंटमध्ये लिहा. कारण प्रत्येक भक्ताचा एक जप, एक शब्द तोच देवापर्यंत पोहोचतो आणि नशीब बदलवतो. या व्हिडिओला लाईक करा, कारण तुमचा एक लाईक म्हणजे विष्णूंच्या नामस्मरणातला एक दीप. शेअर करा, जेणेकरून दुसऱ्यांच्या घरातही भक्तीचा प्रकाश पोहोचेल. आणि जर तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा, कारण इथे दररोज मिळेल अशीच भक्तिमय आणि आध्यात्मिक प्रेरणा जी मनाला शांती देईल. आणि लक्षात ठेवा, वजा जेव्हा आपण हरीचं नाम घेतो तेव्हा आपलं नशीब आपल्याला नमतं.
जय श्री विष्णू, जय तुळशी माता. हरिओम तत्सत.